Welcome back to my channel. गेले खूप दिवस झालं, म्हणजे तरी दोन महिने दोन तीन महिने झालेच असतील तुम्ही मला एकटीलाच ब्लॉगमध्ये पाहताय. म्हणजे आत्तींना आणि मला, आम्ही दोघीच असतो किचनमध्ये. आणि ज्यादा तर रोहिणी असेल तर आम्ही म्हणतो ना की आमची खूप गर्दी होते, आम्हाला जागा कमी पडते वगैरे. आणि रोहिणी गेल्यापासून मलाच वाटायचं मी एकटीच आहे. आणि मी तुम्हाला म्हटलेलं पण अख्ख्या किचनमध्ये माझं एकटीचंच राज्य असतं, पण त्या काय राज्यात मी खुश नसते असं मी तुम्हाला आधी सांगितलं होतं. तसंच झालं होतं, पण काय आता आपलं ते राज्य संपलं. <laughs> रोहिणी आलेली आहे, त्याच्यामुळे आता जरा किचनमध्ये गर्दी गर्दी होणार आमच्या दोघी तिघींची. जरा छान वाटतं, पण गर्दी असली तरी कसं होतं, सगळे मिळून असतो, गप्पा टप्पा चालू असतात. आणि इथं पण आता तुम्हाला दिसलंच असेल, रोहिणी आत्ता जस्ट आली इथं आंघोळ करून आणि ती खाली बसल्या, म्हटलं चहा घेऊ सगळेजण म्हणून. तर तिच्यासोबतच माझ्या गप्पा चालू होत्या. मग इकडे साईडला कॅमेरा लावला होता, त्याच्यामुळे ती काय लई दिसली नाही. म्हटलं चला तुम्हाला स्पेशल दाखवते जरा. थोडी तिची तब्येत ठीक नव्हती, त्याच्यामुळे जरा थोडंसं तुम्ही म्हटलं ना लहान दिसते जरा वगैरे, <laughs> हां थोडीशी लहान झाले, वेट कमी वगैरे झालेलं आहे तिचं आता, त्याच्यामुळे तुम्हाला तसं वाटलं. आणि काय नाही आहे, आपले सगळेजण मस्त आहे, निवांत टकाटक आहे. <laughs> तर आता स्वयंपाकाची तयारी चालू आहे आणि आपल्याकडे काजल पण आलेली आहे. तुम्हाला मी कालच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं की काजल कोण आहे. तर काजल रोहिणीच्या मामाची मुलगी आहे, जिचं आत्ता लग्न आहे. आणि मग ती रोहिणीसोबत पुण्याला गेली होती, तर ती आली आत्ता.
आली तुझी डायरेक्ट चहा प्यायलाच बसलेली दिसते. वा आण चोकाट म्हणलं आता तर चालू दिलंय. हा ही काजल आमची नवरी बाई लाजायला लागली. चहा पोळायचं काजल. काजलला म्हटलं एवढं तर सरांना बोलताना लाजते का ग?
आपली मजा म्हणून.
होय रोहिणी, काजलला म्हणलं सरांसोबत बोलताना एवढी लाजते का तेवढी आत्ता लाजली. हा काजल म्हणा बाया मला चहा सुद्धा पिऊ देणार.
आता समोर गेल्यावर लाजत गे.
हा मग काय,
हा, मग काय. मला नाही का इथं आपण जेवायला बसलो ना, मला काही पाहिजे असेल तर मला वाटत व्हॉट्सअप चॅटवर सांगावं काय पाहिजे. समोर बोलायला असं वेगळा माणूस चॅटवर चॅट
हा होय होय होय, हा तेवढं आहे. मग मी म्हणलं मगाशी फोन घेऊन गेलती ना, म्हणलं विचारावं कसं फील होतंय आता.
वळून बसव ना. खाली बसलं काय की बसून बसून ती उलटले कशा टाकतात.
आणि इथं तुम्ही आता बघू शकता नेहमीप्रमाणे मी, आत्ती आणि रोहिणी आमच्या तिघींची किचनमध्ये अशी गर्दी गर्दी चालू होती. आणि मग सोबत काजल पण होती. <laughs> काजलला इकडं मी चेअर दिली होती फ्रीजकडे बसायला, पण ती इकडंच बसली पाठीमागे, त्याच्यामुळे काही दिसलीच नाही कॅमेरामध्ये थोडा वेळ. पण आमचं स्वयंपाक करत करत तिच्यासोबत गप्पा चालू होत्या, तिला थोडं चिडवायचं चालू होतं, कसं वाटतंय काय वाटतंय, लग्न जमले, बोलणं सोबत आहोन सोबत कसं काय काय. <laughs> सरांसोबत तिची आमची चेष्टा मस्करी बरीच चालू होती. आपला एक्सपिरियन्स वगैरे आम्ही तिच्यासोबत पण शेअर करायचो. आणि कसं झालं होतं की काजल बोलायची सरांसोबत फोनवरती वगैरे, तर आम्हाला आमच्या लग्नाच्या आधीचे दिवस आठवायचे. <laughs> काजलमुळे आमच्याही आठवणींना थोडासा उजाळा मिळाला आणि आम्हालाही वाटलं आत्ताच आपलं लग्न झालंय. <laughs> तर एकमेकाच्या सहवासांनी सगळ्या गोष्टी परत नव्याने पुढे येतात आणि मग छान वाटतं ना तसं. <laughs> आणि इथं काय मग माझ्या आणि रोहिणीचं चाललं चपाती वगैरे बनवून घ्यायची. आत्तींचं नेहमीप्रमाणे पाण्याच्या बॉटल वगैरे भरून ठेवायचं चालू आहे. मामांचं जेवण झालं बघा इथं. <laughs> जेवढे जेवढे दिसत होते तेवढे सगळे कॅमेरामध्ये आपल्या कॅप्चर झाले. <laughs> आणि खूप दिवसानंतर मग आपली इथं मजा मस्ती गप्पा गोष्टी चालू होत्या.
ऊन पडल ना आती.
आणि हे बघा आता काजलला एकटीला बसून काही तिथं बसू वाटेना, म्हणून मग ती पण आली इथं.
नाही, आता पिल्लू घेऊन आलंय का मळ्यातनं. सगळे लुंगी काढून बघा तिकडे कॅमेऱ्याकडे वाकडे वाकडे होऊन. कुठं दिसत नाही. आता तुम्ही बाळा बघ काय झालं तिकडं. म्हणलं फोटो मारायला येईल ना आपण आता.
हा, सगळ्यांना
मला नाही तो नाही एवढी बाईची गर्दी कशी आहे.
दोनच ठेवू का माती पुन्हा
हा, ठेवा ठेवा. नाही, घरचे आहे ना आपले, विकतचे कसं पाणी मारलेले असते त्यामुळं.
नाही खराब होती.
होय.
हा, चांगलं वाढत
खायचं आहे खायला मागतोय.
हे काय लावलंय चालते कोपरा लावली त्यांना चालतंय काय.
<laughs>
गोड आहे.
हा बोलतोय.
आजच्या ब्लॉगची लिंक पाठवतो, लिंक बघायला लागेल.
हा, सरांना बघायला भेटेल का त्याला.
हो, बघायला भेटेल मग काय. आता या किंवा
हा. म्हणजे एक खाऊन बघा ते आंबट आहे.
एक आंबाट खाल्लं तर हे चांगलं झालं. काल बी मी ह्यांना आंबा नको म्हणते, खाल्लं की माझ्या पोटात जागा म्हणते. नंतर बघ म्हणले पुन्हा घेतलं तर पुन्हा वाटलं एकच कशाला दिले, अजून एक दिली असती बरं झालं असतं. गोड आहे म्हणते तो. कसला आहे रे?
आणि इथं बघू शकता आम्ही आलो होतो गोडाऊनमध्ये, तर हे घेऊन आले होते आंबे. तर खूप दिवसानंतर म्हणजे गेल्या वर्षाच्या नंतर आत्ताच <laughs> सगळ्यांसोबत आमची आंबा पार्टी चालू होती. नेहमीप्रमाणे ह्यांनी चिरून देत होते आणि आम्ही फक्त खायचं काम करत होतो.
हा म्हटलं चला ह्यावेळेस काजल वगैरे आहे, त्याच्यामुळे आम्हाला जरा छान वाटत होतं. आणि काजल आल्यामुळे जरा करमत होतं. नॉर्मली घरात कसं आता पाहुण्यात जास्त असं कोण म्हणजे जाणे येणं मुली वगैरे नाहीतच ना. आणि माझ्या मामाची मुलगी आहे ती लहान आहे अजून. आता तिला मी सांगितलं सुट्टीला ये म्हणून, तर आता काय माहीत बघू आता कधी येते ती. <laughs> मग काजल आल्यामुळे आम्हाला छान वाटत होतं, मस्त वाटलं, जरा करमलं. आणि काय आता मग काय <laughs> नवरीबाई आमच्या तर लगेच जाणार पण आहे, त्याच्यामुळे त्याची तयारी चालू होती सोबतच. <laughs>
गायब झाली हा.
चला मग आता काय सगळे मिळून आम्ही इथे आता आंबा वगैरे खाऊन घेतो. चालू आहे सगळ्यांची मजा मस्ती. या तुम्ही पण आंबे खायला. <laughs> तर कसा वाटला आपला आजचा छोटासा ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.